नमस्कार प्रेक्षकांनो, पुढील इंटरेस्टिंग अशा एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. ठरलं तर मग मालिकेमध्ये पुढे असं इंटरेस्टिंग वळण येताना आपल्याला दिसतंय, म्हणजेच की अर्जुनला सायली हीच खरी तन्वी आहे हे सत्य आता समजलंय. तो हळूहळू त्या सत्यापर्यंत तर पोहोचत चाललाच होता, पण मात्र नेमकं अर्जुनच्या हाताला असं काय लागलं आणि अर्जुनने असं नेमकं काय केलं की अर्जुनच्या हाती डायरेक्ट पुरावा सापडला की सायली हीच खरी तन्वी आहे. आता हेच आपल्याला या व्हिडिओच्या शेवटी जाणून घ्यायचं आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जेव्हा अर्जुन प्रियाच्या घरी पूजेसाठी आलेला असतो, प्रियाच्या घरी म्हणजे किल्लेदारांच्या घरी जेव्हा अर्जुन पूजेसाठी आलेला असतो ते आणि तेव्हाच त्याला तन्वीच्या रूममध्ये सायलीचं गाठोडं सापडतं. तेव्हाच ते गाठोडं सायलीचं असतं हे अर्जुनला काही माहिती नसतं. त्यांना असं वाटतं की ते गाठोडं तन्वीचं आहे, पण मात्र आता फायनली अर्जुनला तन्वीचं गाठोडं सापडलं असतं, म्हणजेच की अर्जुनच्या नजरेत ते सायलीचं गाठोडं असतं. अर्जुन जेव्हा गाठोडं पाहतो तेव्हा त्याच्यामध्ये फोटोज असतात आणि काही प्रियाच्या वस्तूज असतात. त्यांना असं वाटलेलं असतं की हे गाठोडं सायलीचंच आहे, पण मात्र नाही, ते गाठोडं हे प्रियाचं असतं. आता अर्जुनच्या हातामध्ये असा खुलासा लागलाय, जेव्हा अर्जुन ते गाठोडं प्रियाचं समजून पाहतो तेव्हा अर्जुनला तो फोटो अंधुक अंधुकसा दिसत असतो. ते गाठोडं खरं तर सायलीचंच असतं. त्याच्यामध्ये एक I card देखील असतं आणि त्याच्यावरती सायलीच्या शाळेचं नाव असतं. आणि तिथेच जाऊन अर्जुन आता सायलीची माहिती काढणार असतो. आणि अर्जुन सायलीच्या शाळेमध्ये म्हणजेच की ज्ञानेश्वर गुरुकुल विद्या मंदिर इथे पोहोचतो आणि तिथे जाऊन शैक्षणिक वर्षाचा कॅटलॉग मागतो. त्याच्यावरती सायलीची सगळी काही माहिती भरलेली असते. त्याच्यावरती लहान तन्वीचा फोटो देखील लावलेला असतो आणि याच्यावरती आश्रमामध्ये सायलीचं जे नाव ठेवलं आहे ते म्हणजे सायली मधुकर, ते नाव त्या कॅटलॉगवरती लिहिलेलं असतं. आणि हे पाहता अर्जुनचे तर डोळे खुलेसे खुले राहतात आणि त्याला ही गोष्ट समजलेली असते की खरी तन्वी म्हणजेच की दुसरी तिसरी कोणी नसून तर सायलीच आहे. लहान तन्वीच्या फोटोच्या बाजूला जेव्हा सायली मधुकर असं नाव दिसलं तेव्हा अर्जुनच्या पायाखालची जमीन सरकली, त्याला मोठा धक्काच बसला. पण मात्र आता अर्जुनला हे सत्य नेमकं कळालंय. ही गोष्ट प्रियापर्यंत कशी काय पोहोचणार आणि अर्जुन सायली नेमकं आता पुढे काय प्लॅन करणार? त्यांना सायली हीच खरी तन्वी आहे हे सत्य तर समजलंय, पण मात्र हेच की अर्जुन पुढे नेमकं प्रियाची जिरवण्यासाठी काय प्लॅन करणार, त्यांच्या दोघांचे प्लॅन सक्सेसफुली वर्क होणार की नाही, प्रियाला धक्के मारत कसं बाहेर काढणार, प्रियाची कशा पद्धतीने जिरवणार, हेच आपल्याला पुढील इंटरेस्टिंग एपिसोडमध्ये पाहायचंच आहे. मग मग त्याच्यासाठी ठरलं तर मग मालिकेचे डेली अपडेट पाहण्यासाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.